Ahmednagar जिल्ह्यामध्ये युवा शक्तीला चालना आणि प्रेरणा देण्यासाठी युवा नेतृत्वाला संधी देण्याचं काम शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी पार्टीनं सुरुवात केली. याचाच एक भाग म्हणून संगमनेर येथे युवा कार्यकर्त्यांचा पद निवडीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शरदचंद्रजी पवार यांच्या पार्टीचे प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री सुनीलदादा गव्हाणे यांच्या उपस्थितीत पदनिवड सोहळा पार पडला. यावेळी श्रीरामपूर येथील युवा नेतृत्व श्री आकाशदादा आडागळे यांची श्रीरामपूर शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांनी युवा वर्गासाठी केलेल्या लोकहिताच्या कामाची दखल घेऊन ही जबाबदारी त्यांच्या खांद्यावर टाकली आहे. तसेच ते योग्य प्रमाणे जबाबदारी पार पाडतील असा पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवला. यावेळी खालील मान्यवर: सुनीलदादा गव्हाणे, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, माननीय संदीपजी वरपे साहेब, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, श्री सौरभजी देशमुख, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, तसेच जिल्हाध्यक्ष सूरजजी मोरे, जिल्हा अध्यक्ष मातंग अस्मिता संघर्ष सेना भागचंद नवगिरे, भीमशक्ती कार्याध्यक्ष विलास जाधव, शकीलभाई सय्यद, लहुजी शक्ती सेना युवा तालुका अध्यक्ष ऋषीभाऊ उमाप, रवी उमाप, आदिल शेख, भागचंद उमाप, विकास उमाप, एकनाथ उमाप, अमोल पवार, कार्तिक उमाप तसेच अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.